नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर असं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत माझ्या सासूबाईंचा ब्लाऊज शेअर करणार आहे. गळा खूप म्हणजे सासूबाई म्हणजे थोड्याशा वयस्कर आहेत, त्यामुळे वयस्कर बायकांचा ब्लाऊज जो आहे ना तर तो पाठीमागून गळा वरती असतो, तर तोच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक मीटर कापड घेतलेलं आहे. त्यांचे तीन चार ब्लाऊज आहेत, पण ज्यातलं ह्या ब्लाऊजचं कापड जे आहे ना तर ते एक मीटर होतं, जास्त होतं. बाकीचे ब्लाऊज थोडे थोडे कमी आहेत, त्यामुळे त्यात ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे. पण यात आपण परफेक्ट असं बरोबर सगळे पार्ट काढू शकतो. तर त्यांची तब्येत जी आहे ना तर ती तब्येत बारीक आहे, चौतीसच चेस्टची साईज आहे, म्हणजे छातीचा भाग हा फक्त चौतीस आहे, परंतु स्लीव्ज लांब असतात, त्यामुळं मग कापड हे जास्त लागतं. तर आता चला सुरू करूया. त्यासाठी इथं आपल्याला लागणारे पट्टी, खडू, कात्री आणि टेप एवढं साहित्य घेतलंय ब्लाऊज कटिंग करायला. आणि डायरेक्ट याच्यावरती ब्लाऊजवरती कटिंग करतोय. फोर टक्सचा ब्लाऊज कटिंग करते मी, त्यामुळं अगदी सिम्पल म्हणजे जे साधी सोपी पद्धत आहे ना तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी. तर हे पहा असं कापड आहे, तर हे आता मी म्हणजे हे करून घेते, कारण हा जो भाग आहे डायरेक्ट घडी घातलेला असतो ना ज्यावेळेस ब्लाऊज शिवायला येतो त्यावेळेस, तर हा भाग जो आहे तर तो हा आपल्याला वरच्या साईडनं घ्यायचा असतो, त्यामुळे आपल्याला ह्या साईडनं मापं टाकायचे असतात, कारण की मापांची साईड ही आपण आतून घेतो, कारण की खडूचे वगैरे मेजरमेंट ज्या ठिकाणी पडतात ना तर ते डाग तसेच राहतात, त्यामुळे तो भाग आतून गेला पाहिजे. यासाठी परत अशी मी डबल फोल्ड घडी घडी करून घेतलेली आहे. घडी का पहा कशी केली, हे जे किनाऱ्याचे भाग असतात ना दोन्ही, हे एकावर एक ठेवले, त्यानंतर हे असं इथं हे केलं आणि बरोबर अशी घडी करून इथं अशी ठेवली. आता माझा टेबल खूप छोटा आहे, पण चला ॲडजस्टमेंट करावी लागते, तसंच ॲडजस्ट चालू आहे, त्यानुसार मग तुम्हाला दाखवते कशी कटिंग करते मी. तर ब्लाऊजची हाईट तेरा आहे, त्यांची खूप जास्त हाईट नाही आहे, त्यामुळे ब्लाऊजची हाईट ही फक्त तेरा इंच आहे. तर इथं आधी एक सरळ लाईन ओढून घेऊया. इथं काही म्हणजे आहे सरळ, पण तरी ही एक आपल्याला अंदाज म्हणून आपण इथं एक सरळ लाईन ओढून घेतली. त्यानंतर त्यांची हाईट जी आहे ना तर ती तेरा इंच आहे, तर आपण इथं चौदा घेणार आहोत, एक इंच एक्स्ट्रा. ब्लाऊजची हाईट तेरा आहे तर एक इंच एक्स्ट्रा चौदा घेतलं. परत एक थोड्या अंतरावरती एक खून करून घ्यायची चौदा इंचावरती. ब्लाऊज शिवताना कुठलंही म्हणजे कुठल्याही साईजचं ब्लाऊज असू द्या, हाईटमध्ये एक इंच एक्स्ट्रा करायचंच असतं. त्यानंतर आता इथं गळ्याची रुंदी टाकायची आपल्याला. तर इथं गळा रुंदी जी आहे ना तर ती सव्वा दोन घेतीये मी, तब्येत कमी आहे त्यामुळं, आणि शोल्डर तीनच ठेवतीये. त्यानंतर मोंडा जो आहे ना तर तो सहा इंच घेते, इथं सहावरती खून केली. आता इथं पहा हे आपलं सव्वा पाच भरतंय, तर इथं देखील आपल्याला एक सव्वा पाच इंचावरतीच खून करायची आहे, म्हणजे आपली हा बॉक्स एकदम स्ट्रेट होतो. तर बरोबर इथं असा चौकोन तयार झाला आहे आपला, तर ह्या असा चौकोन आपल्याला बरोबर करून घ्यायचा आहे.
अशा टाईपनं ब्लाऊज शिवलं ना तुम्ही काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर आता इथं आपल्याला सव्वा इंचवरती एक खून करून घ्यायची आहे, जी की आपली मोंड्याचा शेप देण्यासाठी असणार आहे. नंतर परत इथं आता आपली छाती जी आहे ना तर ती चौतीस आहे. चौतीसचा चौथा भाग जो आहे ना तर तो साडेआठ इंच येतो. इथं साडेआठ इंच आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन असं इथं करून घेतलं. त्यांची कंबर जी आहे ती तीस इंच आहे. तीसचा चौथा भाग हा सात चौक अठ्ठावीस म्हणजे साडेसात इंच येतो आणि साडेसातमध्ये अजून एक इंच एक्स्ट्रा द्यायचे आपल्याला, जे की असणार आहे आपल्या मा पाठीमागच्या टक्ससाठी. साडेआठ इंच घेतलं इथं आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊज तुम्ही नवीन शिकत असाल ना तरी देखील ज्या इथं म्हणजे कुठं कुठं किती माप वाढवायचं असतं हे जर बारकाईनं हे केलं ना तर पटकन लक्षात येतं. तर इथं असा शेप देऊन घ्यायचा आहे, अगदी हलक्या हाताने द्या. शेप देऊन झालाय आपला. इथं नॉर्मल थोडंसं जे आहे ना तर हे असं क्रॉस घ्यायचं अर्धा इंच साधारणतः. तर हे क्रॉस का घ्यायचं तर आपलं शोल्डर उतरत नाही आणि खालून जे फिटिंगच्या साईडला कापड साईडला निघतं म्हणजे मागचा पण भाग वरती राहतो आणि पुढचा पण भाग वर राहतो आणि बरोबर म्हणजे तुमच्या ब्लाऊजला जो आहे ना तर तो असा शेप पडतो एक, तर तसा पडू नये म्हणून हे असे क्रॉस केलं की इथला टक्स टाकल्यानंतर हे बरोबर सरळ होऊन जातं. त्यामुळे इथं कापड अर्धा इंच क्रॉस कटिंग करायचं. तर आता मी हे कट करते. तर सॉरी, कट करायच्या अगोदर आपला हा मोंढा मोजून ठेवायचा आहे, कारण की आपण ज्यावेळेस स्लीव्ह जोडतो त्यावेळेस मोंढा खूप महत्त्वाचा असतो. हा मोंढा मोजलेला असेल तर आपल्या स्लीव्ज कटिंग करायला एकदम सोपं पडतं. त्यासाठी इथं पा अर्धा इंच आपलं आपलं जे शोल्डरमध्ये जाणार आहे ते इथं सोडून द्यायचं. मी इथं खून केली अर्धा इंचावरती आणि त्यानंतर हा भाग इथपर्यंत मोजायचा, इथपर्यंत मोजून घ्यायचा आपल्याला. तर हे पहा आता असं बरोबर टेप ठेवला मी इथून आणि बरोबर असं फिरवत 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 तुम्हाला इथपर्यंत जायचं. इथं सव्वा सात इंच भरतंय तर आपण साडेसात किंवा पावणे आठ घेऊ घ्यायचं आहे, कारण की आपल्याला इथं सव्वा सात बरोबर भरलेलं आहे आपलं, तर आपण इथं पावणे आठ इंच घेणार आहोत. इथं लिहून ठेवते मी, जेणेकरून आपण स्लीव्ज कटिंग करताना आपल्याला इथला आहे असंच पाहायचं आणि लगेच स्लीव्ज कटिंग करायची. ह्या टाईपनं स्लीव्ज कटिंग केली कुठं कमी जास्त काहीच होत नाही, त्यामुळं मग अशी स्लीव्ज कटिंग करा. स्लीव्ज कटिंग करताना मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर आता पहा आहे असंच माप हे मी कट करून घेते. कुठंच एडिटिंग वगैरे आपले व्हिडिओ काहीच नसतात, डायरेक्ट डायरेक्ट असतं, जेणेकरून तुम्हाला हे कळायला पाहिजे की काय केलं, कुठं किती घेतलं, कुठं किती सोडलं, हे सगळ्या गोष्टी. आता इथं मी बसून कट करते, त्यामुळे थोडासा ब्लाऊजच फिरवते, कारण की होतंय असं ना की ब्लाऊजची म्हणजे टेबलची हाईट खूप कमी, मला वाकावं लागतं, त्यामुळं मग मी असं कधी कधी बसूनच कट करते.
तर हे पहा, असं आपलं कटिंग झालेलं आहे. तर आता आपण इथं स्लीव्ज कटिंग करून घेतोय. पावणे आठ इंच आपला मोंढा होता, तर आधी मी स्लीव्ज कटिंग करते, कारण की मग आपल्याला जो समोरचा पार्ट आहे तो कुठं ठेवायचा ते कळून जाईल. तर त्यासाठी इथं स्लीव्ज कटिंग करायची. तर हे पहा, असा कापड फिरून घेतलं मी आणि हे जे आहे ना तर हे असं दुमडून घ्यायचे. तर आता कुठपर्यंत दुमडवायचं हा प्रश्न तुम्हाला पडलेलाच असेल. तर पहा, हे असं दुमडून घेतलं. तर ही स्लीव्ज यांची म्हणजे खूप जास्त मोठी म्हणजे सात इंचाची स्लीव्ज आहे. हो, सात इंचाची स्लीव्ज आहे आणि साडेदहा दंड दंडघेर आहे. तर हे पहा, इथं बरोबर अर्धा इंचावरती म्हणजे हे जे टोक असतात ना हे आपल्याला नको आहेत, कारण की हातशिलाई करताना व्यवस्थित करता येत नाही. त्यासाठी इथं ही अशी एक लाईन ओढून घेतली म्हणजे हे कट होऊन जातील आणि हातशिलाई करताना एकदम सॉफ्ट कापड आपल्याकडे राहील यासाठी. तर इथं पहा, सात इंचाची स्लीव्ज आहे. तर सॉरी, तर आता आपण हा साधा ब्लाऊज शिवतो, याला अस्तर वगैरे काहीच नसणार आहे, तर तसा ब्लाऊज आहे. तर त्यासाठी काय करायचंय, इथं एक सव्वा इंचाची जी पट्टी असते ना तर ती सोडून द्यायची आहे. तर हे पहा, सव्वा इंचाची पट्टी ही सोडून दिली. आता मी अजून एक इथं लाईन मारून घेते. इथून वरती आपल्याला आता स्लीव्हचं माप टाकायचंय. तर आता स्लीव्हचं माप टाकणार टाकताना काय करायचंय, इथं आपली सात इंचाची स्लीव्ज होती ना तर अर्धा इंच एक्स्ट्रा टिप वरच्या टिपमध्ये जे आपल्याला लागणार आहे कापड एक्स्ट्रा तर ते लागतंय. त्यासाठी मी इथं पहा साडेसात इंचावरती खून केली, बरोबर सात इंचाची स्लीव्ज आहे आणि इथे तीन इंचावरती खून करते. तर हे पहा, साडेसात घेतलंय आणि इथं तीन घेतलंय. असं बरोबर रेषा आपल्याला ह्या ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. आता आपला मोंढा होता पावणे आठ इंच, तर हे पहा आता पावणे आठ इंच मी इथं ठेवलेलं आहे. इथं तुम्हाला दिसतंय ना, हे पावणे आठ इंच इथं ठेवलंय आणि ह्या टेपचं टोक हे ह्या रेषेवरती ठेवलंय, तीन इंचाच्या रेषेवरती. स्लीव्ज थोडी मोठी आहे त्यामुळे आपण हा हा गॅप तीन इंच ठेवलेला आहे. तर हे पहा, बरोबर पावणे आठ मी इथून ठेवून इथपर्यंत ठेवलंय. इथे एक खून केली आणि इथं प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. अशी जर तुम्ही बाही कटिंग केली अजिबात कमी पडत नाही, जास्तही होत नाही, एकदम परफेक्ट फेस टू फेस बसते, कुठंच बाही कमी पडत नाही, काहीच नाही, एकदम परफेक्ट बसते. त्यामुळे तुम्ही पण हीच पद्धत वापरा, खूप छान बसते. मी जेव्हापासून ब्लाऊज शिकली आहे ना तेव्हापासून ह्याच पद्धतीने ब्लाऊज शिवते, अजून मी चेंज केलेली नाही आहे स्लीव्ज कटिंगची पद्धत माझी. त्यानंतर दंडघेर जो आहे तर तो आपला साडेदहा इंच आहे, तर इथं सव्वा पाच इंच घेतलंय मी आणि दीड इंच शिलाई मार्जिन.
आणि इथून असा इथून बरोबर इथं इथपर्यंत आपल्याला काहीच करायचं नाही. साधारणतः दीड इंचापर्यंत आपण आहे असं सरळ ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला हा आकार इथं असा मिळवून द्यायचा आहे. पहा किती छान आकार आलाय आपला. त्यानंतर दुसराही आकार आपल्याला बरोबर इथून घ्यायचा आहे. हे बरोबर शोल्डरच्या दोन्हीही साईडला सरळच आलं पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला आकार द्यायचा आहे. आणि इथं पण आपलं हे सरळच राहिलं पाहिजे, म्हणजे फिटिंग पण एकदम प्रॉपर येते. तर मध्येच एक फोन आला, त्यामुळे सगळं डिस्टर्ब झालं, तर सॉरी. तर आता त्यानंतर पहा आपला हा खालचा आकार द्यायचा आहे, त्यासाठी पहा आता हा शेप देताना तुम्ही कोणी कोणी कशाचा पण यूज करतं, पण नॉर्मलीमध्ये हाताने दिला तरी पण खूप छान बसतो. आपले हातच बरोबर एका वेळेनंतर वळायला लागतात, म्हणजे आपण रोज जर तेच काम करत असू असू ना तर ते बरोबर आपले हात वळतात. त्यानंतर इथं पहा आता हे सगळं आपलं स्लीवचं झालेलं आहे. तर आता इथं काय करायचं, ही जी पट्टी आहे ना ही आपल्याला अशी फोल्ड करायची आणि ही जर आपण सरळच ठेवली ना तर ती मग इथं कमी पडते. त्यासाठी इथं आपल्याला हे क्रॉस घ्यायचं आहे, हे असं थोडं क्रॉस घ्यायचं, जेणेकरून अशी स्लीव्ज ही पट्टी अशी पलटी केली की बरोबर तिचं टोक इथपर्यंत व्यवस्थित असं येतं. हे मी तुम्हाला कटिंग करून दाखवते की कसं येईल ते. तर हे पहा बरोबर कटिंग केलेलं आहे. हे काट कट करून काढून टाकले, बरोबर इथं असं क्रॉसमध्ये घेतलं, परत हे असं केलं बरोबर. आपण जिथं जिथं जशी जशी मार्किंग केली ना सेम तसंच कटिंग करायचं, काहीच इकडं तिकडं करायचं नाही. हे पहा, त्यानंतर इथे एक टोक द्यायचं जेणेकरून आपली बरोबर सेंटर आहे ते पण आपल्याला कळतं. आणि ही स्लीव्ज इथं अशी ह्या बरोबर हे दोन पदर उचललेत आम्ही, खालचे दोन तसेच आहेत. हे पहा खालचे दोन तसेच आहेत, वरचे दोन उचलले आहेत, म्हणजे बरोबर हे आपले वरच्या साईडचे येतील. अन्यथा तुम्हाला मी असं पण तुम्ही जर नवीन असाल तर डायरेक्ट तुम्ही स्लीव्ज ही ओपन करा आणि त्यानंतर कट करा. आता मला प्रॅक्टिस झाली डायरेक्ट वरचे दोन पदर उचलायची आणि कट करायची, त्यामुळे मी तसं करत होते, पण तुम्हाला असं दाखवते एकदा. डायरेक्ट स्लीव्ज ओपन करून ठेवा आणि त्यानंतर हा भाग असा बरोबर इथं सेप असा कट करून घ्या. तर आता हा जो भाग छोटा कट केलाय त्याला आपण इथं बरोबर अशा क्रॉसच्या दोन खुणा करणार आहोत. आणि हे पहा आपली स्लीव्ज इथं कटिंग झालेली आहे. आणि ज्यावेळेस हे क्रॉस कट केले, ज्यावेळेस आपण हे असं ठेवू, हे असं पलटी करणार ना त्यावेळेस हे असं पडणार, म्हणजे आपली इथं कापड कमी पडत नाही, हे बरोबर होऊन येतं. आणि हे एक्स्ट्राचं झालेलं आपण ज्यावेळेस ब्लाऊज कट शिवतो त्यावेळेस हे कटिंग करून टाकायचं असतं. तर आता तुम्ही तुम्हाला प्रश्न पडला असेल ह्या खुणा का केलेल्या आहेत, ह्या मी तुम्हाला शिवताना सांगते की का केलेल्या आहेत. बरोबर ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो ना त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, हा भाग पण असा फोल्ड करायचा आहे जेणेकरून ही साईड पण आतल्या बाजूला गेली पाहिजे, आणि हा भाग देखील असा फोल्ड करायचा आहे आतल्या बाजूला ह्या साईडला, म्हणजे दोन्ही पण स्लीव्ज हे जे दोन्ही पण दिसतंय ना तुम्हाला ह्या खुणा, तर ह्या बरोबर आतल्या भागाला आल्या पाहिजे, म्हणजे स्लीव्ज ही एका बाजूची होत नाही. म्हणजे अशी ओपन केली की बरोबर ह्या दोन स्लीव्ज दोन बा बाजूच्या होतात, त्यामुळे ह्या खुणा खूप महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या खुणा कशा करायच्या तर पहा कशा केलेल्या आहेत. एक अशी बरोबर आपली स्लीव्ज आहे अशी ठेवल्यानंतर, किंवा अशी ठेवू शकतो ओपन, बरोबर एकावर एक ठेवलेला आहे, एकावरती एक हा खालचा वरचा पार्ट आहे, जी कमी साईज आहे साईट आहे तिच्यावरचा, जिकडं आपण फ्रंटला बाजू येणार आहे आपली, खड्डा कट केलेला आहे तिथं. तर इथं देखील एक क्रॉस कट केले, क्रॉसची लाईन दिली आणि याच्या खालच्या साईडला इथं जे मधी आहे इथं काहीच करायचं नाही, इथं एक द्यायची आणि इथं एक द्यायची, बरोबर आपली स्लीव्ज हे होते, कुठंच काही करायची गरज पडत नाही. आता त्यानंतर आपला पुढचा भाग राहिलेला आहे, तर पुढचा भाग कट करूया आता आपण. खूप सोपी पद्धत आहे, काही झंझट नाही करायची, काहीच नाही, एकदम पटापटा ब्लाऊज कटिंग होतो. आता तुम्हाला माझी पद्धत समजते का नाही हे मला माहीत नाही आहे, कारण की तुम्ही ते कमेंट करून सांगितल्यावरच मला कळेल की कितपत समजलं मी सांगितलेलं तुम्हाला. त्यामुळे तुम्हाला कमेंट करायची खूप गरज आहे, त्यामुळे कमेंट नक्कीच करा की मी सांगते हे तुम्हाला किती क समजलंय, त्यासाठी तुम्ही नक्की कमेंट करा. तर आता हे पहा, आपल्याला इथं क्रॉस पट्टी वगैरे सगळं काढून घ्यायचं आहे. तर आता हे जे आहे ना हे असंच आहे, असंच ॲज it is marking करायचे, काहीच करायचं नाही आहे एक्स्ट्राचं. हे पहा, हे आहे असंच मार्किंग करून झालं आपलं. आता इथं हे पण ओळखते थोडंसं, तर तसंच मी एकदा चेक करते की बरोबर आहे की नाही. सॉरी, तर चला हे आपण नं म्हणजे नवीनच काढू, जेणेकरून एकदम परफेक्ट आपल्याला कळतं की समोरचा शेप कसा द्यायचा. सव्वा दोन गळा होता, सव्वा दोन घेतला, तीनचं शोल्डर होतं, तीनचं घेतलं. हे थोडंसं इकडं मागं पुढं होतं, आपण ज्यावेळेस ड्रॉ करतो त्यावेळेस कापडाच्या बाहेरून केलेलं असतं, त्यामुळे ते थोडंसं बाहेर जातं. सहा इंचाचं शोल्डर होतं, ती सॉरी मुंडा होता, तर सहा इंच घेतला. इथं आपलं सव्वा पाच इंच होतं, तर ते देखील सव्वा पाच घेतलं. इथं देखील आपलं सव्वा पाच आहे, तेवढंच खाली घेतलं. जसं पाठीमागच्या बाजूला केलं तर सेम तसंच इथं देखील केलेलं आहे. हे माप तुम्ही ज्यावेळेस डबल घेता ना त्यावेळेस एकदम परफेक्ट असं हा समोरचा शेप येतो. तर इथं पहा, मागच्या भागाला आपण सव्वा एक न केलं होतं, इथं मी एक इंचानं करते. तर तुम्ही म्हणाल आता हे अंतर खूप जास्त झालं. ज्यावेळेस आपण ब्लाऊज ठेवतो ना हे, तर हे हे पहा, त्यावेळेस आपण खडूनी बाहेरून मार्किंग करतो खूप जास्त, त्यामुळं मग ते थोडं बाहेरून जातं. पण आपल्याला हे माप आणि गळ्याचं एकदम परफेक्ट हवं असतं, त्यामुळे मी डबल घेते. इकडं थोडं कमी जास्त झालं तरीही चालतं, इकडं काहीच प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर इथं पहा असा आकार देऊन घ्यायचा.
ज्यावेळेस हे तुमचं माप मोंड्याचं गळ्याचं एकदम परफेक्ट असेल ना, ब्लाऊज उतरत वगैरे काहीच नाही. त्यानंतर इथं थोडंसं नॉर्मल एक एवढंच एक्स्ट्रा घ्यायचं, जेणेकरून काय होतं आपण इथं जो टक्स टाकणार ना त्यामुळं छातीत कमी पडत नाही. आणि खाली काही घ्यायची गरज नसते, कारण की खाली ऑलरेडी आपण ज्यावेळेस पाठीमागं टक्सला घेतो ना तिथं एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं असतं त्यासाठी. तर आता इथं पहा, इथून अजून मी एक इंच एक्स्ट्रा घेतेय, जेणेकरून आपल्या खाली क्रॉस पट्टी देखील आपण सेम याच्यातच काढून घेणार आहोत. दुसरं नवीन कापड वगैरे काहीच घेणार नाहीये मी, आहे याच्यामध्येच क्रॉस पट्टी ठेवणार आहे. आणि त्यानंतर मग इथून क्रॉस पट्टी जी आहे ना तर ती मी अडीच इंचावरती ठेवतीये आणि इथून दोन इंचावरती ठेवतीये. ही पहा अशी अडीच आणि दोन झालं की इथं लगेच आपल्याला एक इंचाला दोन रेषा कमी अशी खून करून घ्यायची आणि हा भाग फक्त इथं असा साधारणतः दीड इंचावरती जुळून घ्यायचा आहे. दीड दोन दोन इंचावरती असा क्रॉसमध्ये हा भाग जुळून घ्यायचा आहे. आणि सॉरी, इथं एवढं जरी नाही कटिंग केलं ना, तुम्ही जर नवीन असाल तर एक इंच करा, जर तुम्ही परफेक्ट शिवत असाल, मला एक इंचाची गरज पडत नाही, कारण की माझं इकडं वरती जे आहे ना तर ते खूप जास्त क शिलाईमध्ये जात नाही, त्यामुळे मी इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे क्रॉसपट्टीसाठी. तर आता हे पहा आपलं बरोबर जे आहे ना असं मार्किंग इथं झालेलं आहे. तर आधी आपण हे कट करून घेऊन त्यानंतर गळा वगैरे कटिंग करूया. तर आता आधी क्रॉसपट्टी कट करू. तर हे पहा क्रॉसपट्टी कटिंग झाली. मला एक इंचाची गरज पडत नाही, त्यामुळे मग मी इथं फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तुम्ही नवीन असाल तर एक इंच देखील क कटिंग कटिंगमध्ये जास्त घेऊ शकता. मी ते तुम्हाला नंतर सांगतेच की क्रॉसपट्टी इथलं माप एकदम मागचं पुढचं बरोबर आणण्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला शिवताना सांगेलच. शिवायचा देखील व्हिडिओ टाकणार आहे, तो पाहायला देखील तुम्ही विसरू नका. तर हे पहा इथं मी एक्स्ट्राची खून केली होती अर्धा इंचावरती, ती क्रॉस घ्यायची आणि इथं अशी मिळवून द्यायची आहे. तर हे आपलं क्रॉसपट्टी देखील कट झाली आहे. हिचा हा जॉईंट होता, हा मी असा कट करून घेते आणि ही थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देते. आता आपल्याला मेन काम राहिलं याचं, तर याचं पण सगळं काम इथंच करून घ्यायचं आपल्याला. तर खडू हरवलाय माझा, आता तो नेहमीच हरवतो, आता कुठं पडला काय माहिती. तुमचं पण असंच होतं का हे पण मला नक्कीच सांगा की खडू नेहमीच हरवतोच माझा, काही झालं तरी पण आता खाली पडलाय.
म्हणजे खडू हरवला, खडू तर शक्यतो हरवतच हरवतो, काही हरवू अगर ना हरवू, पण खडू हा हरवणार हा फिक्स आहे. आणि आता खाली पडलेला एकदम पटकन उचलून घ्यायचं, थोडंसं अवघड जात आहे पण चला उचललाय आता. तर आता आपण इथं समोरच्या भागाचे टक्सचे मार्किंग करून घेणार आहोत. थोडं स्लो स्लो सांगते, पूर्ण डिटेल्समध्ये सांगते, त्यामुळं प्लीज हे करू नका. तर इथं पहा आपला पुढचा जो गळा आहे तर तो इथं सहा इंचाचा आहे, तर इथं मी साडेसहा ठेवते. हे पहा बरोबर इथं साडेसहा इंचावरती मार्किंग करते. गळा सहा आहे बरोबर तयार, तर त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. इथं जे शोल्डरमध्ये लागणार आहे आपल्याला त्यासाठी साडेसहा इंच घेतलंय. नंतर इथं देखील पहा सव्वा दोन इंच घेतलंय. हा असा चौकोन इथं तयार केलाय. त्यानंतर आता आपण इथं यानी पट्टीने देखील एक चौकोन तयार करून घेणार आहोत बरोबर असा. तर हे पहा इथं देखील अशी एक आडवी लाईन मारून घ्यायची आणि हा आकार इथं तुम्हाला जागेवर द्यायचा आहे असा गोल गळ्याचा. तर पहा गोल गळ्याचा आकार इथं देऊन झाला. नंतर गळा कट करून घेतली लगेच. मागचा देखील गळा आपला कट करायचा राहिलेला आहे, तो देखील आपल्याला कटिंग करायचा आहे. नंतर पहा आता आपल्याला टक्सची मार्किंग करायची आहे, जे आपल्याला फोर टक्ससाठी टक्स लागतात त्याची मार्किंग करायची. इथं पहा इथपासून इथपर्यंत घेतलेला आहे मी चार इंच. आता इथून वरती घ्यायचे दीड इंच. हे असं झालं. इथं पहा आता ह्या बरोबर ह्या आडव्या लाईनवरती हे परत दीड इंचासाठी ठेवलं आणि इथे एक पॉईंट काढून घेतला. त्यानंतर परत इथून इकडं घेतलंय मी दीड इंच, परत इथून देखील इकडं दीड इंच, इथून देखील इकडं दीड इंच. हे सगळं झालं. डायरेक्ट असंही तुम्ही जॉईन करू शकता किंवा यांनी देखील करू शकता. आता हे पाहायचं इकडून असंच दिसतंय का, तर नाही दिसत आहे. तर आता काय करायचंय, हे पहा हे ओपन केलं असं मी ओपन करून आता ही साईड आपल्याला कट करायची आहे मधला भाग, पण आधी आपण ही मार्किंग करून घेऊन नंतर कट करू. तर हे देखील असं एकावर एक ठेवून दिलं. तर हे पहा आणि याला देखील असं डॅप डॅप केलं, हे फक्त असं डॅप डॅप करून घ्यायचं. तर याला ॲटोमॅटिक सगळं उमटलेलं आहे. आणि ह्याच खुणा फक्त थोड्याशा डार्क करायच्या, जास्त पण क करायचे असतील तर करा, खूप काय जास्त उघडत बसायची गरज नाही. आणि ॲज it is आहे ना असं, तर इथंच सगळे टक्स हे टाकून घ्यायचे, म्हणजे ह्याच साईडनं टाकायचे आहेत, कारण आपला ब्लाऊजचा हा उलटा भाग आहे, त्यामुळे बरोबर ह्याच साईडनं हे टक्स सगळे टाकून घ्यायचे. आणि बरोबर हाच फॉर्म्युला वापरायचा, एकावर एक हे असं पालथं घालायचं आणि याला डॅप डॅप करून मग नंतर ओपन करायचं. असं केल्याने काय होतं, ब्लाऊजचे हे दोन पार्ट आहेत ना, हे दोन्ही एका साईडचे होत नाहीत, हे बरोबर दोन साईडचे होतात. ज्यावेळेस तुम्ही इथं ह्या भागाला टक्स इथं मारणार, ह्याच बाजूने मारायचे, ज्या साईडने खुणा केलेल्या आहेत त्याच साईडने याला देखील टक्स मारायचे आणि त्याच साईडने याला देखील टक्स मारायचे, म्हणजे हे दोन भाग बरोबर दोन साईडचे तयार होतात. असं केल्यामुळं दोन्ही पण भाग एका बाजूचे तयार होत नाहीत. खूप जणींसोबत हा देखील प्रॉब्लेम होतो की दोन्ही पण पार्ट एका बाजूचे तयार होतात. त्यासाठी खूप सगळ्या गोष्टी सांगितल्या मी तुम्हाला की कसे एका बाजूचे पार्ट नाही होऊन द्यायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा पार्ट आणि स्लीव्ज हे दोन्हीच एका बाजूचे होतं, दुसरे नाही होत. तर आता ह्याची कटिंग आपली पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला फक्त डबल जे आहे ना तर ते क्रॉस पट्टी कटिंग करायची आणि क्रॉस पट्टी झाल्यानंतर परत याची कटिंग करायची. गोटपट्ट्या वगैरे ज्या लागतात आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर बोलून बोलून असं तोंड हे झालंय माझं, सवय नाही आहे इतकी बोलायची, त्यामुळे प्लीज समजून घ्या थोडं थोडं. काही चुकत असेल हुकत असेल, मीही तुमच्यातलीच एक आहे. त्यामुळं फक्त आत्ता आपण नवीन सुरुवात करतोय काहीतरी, त्यामुळं मग सगळ्या गोष्टी आणि तसं पण तुम्ही सगळ्याजणी खूप समजून घेता मला. तर इथं पहा बरोबर आहे असंच आपण इथं हे ठेवून घेतले. तर सॉरी, आपण हे काय करूया, एक ह्या पट्ट्या आहेत ना आपण ह्या मागच्या भागाला आणि समोरच्या भागाला काढून ठेवूया अगोदर आणि नंतर आपण क्रॉसपट्टी कटिंग करूया. कारण की ह्या पट्ट्या मी का काढल्या मागच्या भागाला आणि समोरच्या भागाला, तर ह्या पट्ट्या काढण्यामागचं कारण असं आहे की ह्या ज्या पट्ट्या आहेत याला ऑलरेडी बॉर्डर आहे आणि बॉर्डर असल्यानंतर आपल्याला परत एक टिप मारत बसायची गरज पडत नाही आणि आपल्याला पाठीमागच्या भागाला पट्टी लागते पलटी करायला, त्यामुळे मग मी ते टाक काढून टाकलं. आणि ह्या क्रॉस पट्ट्या बरोबर आहे अशाच इथं ठेवून घ्यायच्या आहेत, ॲज it is ठेवाय ठेवायच्या आहेत. आता फक्त याला कट करून घ्यायचे, कारण की आपल्याला ज्यावेळेस आपण बिना अस्तरचा ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला ह्या डबल पट्टी काढावं लागते आणि अस्तरचा ब्लाऊजला एक अस्तरची निघते आणि एक मेन फॅब्रिकची निघते, त्यामुळे तिथं काय एकाच कापडाची डबल काढायची गरज पडत नाही. तर पहा ह्या चार आपल्या क्रॉस पट्ट्या झालेल्या आहेत बरोबर. ह्या देखील आता आपलं काम पूर्ण झाले. आता आपल्याला फक्त काय करायचे, गोटपट्टी काढायची आहे. तर इथं गोटपट्टी काढून घेऊया. हे कापड थोडं एक्स्ट्रा होतं, म्हणजे त्यांची तब्येत बारीक आहे त्यामुळं मग हे कापड जे आहे ना तर ते एक मीटर ब्लाऊज पीस त्यांना खूप झाला. जर थोडीफार तब्येत जरी एक्स्ट्रा असेल ना तरी पण म्हणजे थोडी तब्येत तरी पण ब्लाऊज बसवायला खूप अडचणी येतात. त्यानंतर अजून एक पट्टी काढायची. तर ही पट्टी एक इंचापेक्षा कमी असेल साधारणतः, तुम्ही एक इंचाची देखील काढू शकता, असं काही नाही आहे.
तर आता पाहूया. हा बरोबर एक इंच आहे, एक इंच एक रेष अशी आहे, पण एक इंच धरायची समजा, म्हणजे एक इंचाची काढा किंवा सव्वा इंचाची काढा, तुमच्या याच्यानुसार राहतंय. तुम्हाला किती गरजेचे आहे किंवा तुम्ही ब्लाऊजला कशी फिनिशिंग देता यावरती डिपेंड असतं. आता त्यानंतर आता आपल्याला याच्या हुकलो म्हणजे सॉरी त्यांच्या ब्लाऊजला बटन आहेत आणि काजे आहेत, त्याच्या पट्ट्या काढून घ्यायच्यात. तर आता ही इथे एकच पट्टी निघतीये, एवढी काय मोठीची गरज नाही आहे, एवढी आपल्याला भरपूर झाली आहे. ह्या तुम्ही अंदाजे पण घेऊ शकता, जेवढी हाईट असेल तेवढी, कमी जास्त झाल्या हाईटला तरी पण चालतं. फक्त रुंदीला सांगते साडेतीन इंच आहे. रुंदीला पण मी अंदाजेच घेते, असं काही मेजरमेंट वगैरे नसतं नेहमीच, पण आता तुमच्यामुळे मेजरमेंट घेतलंय. त्यानंतर परत एक पट्टी काढतीये आणि तिचं देखील तिला देखील इथं असं सरळ करून घेतेय. तर हे पहा, ह्या दोन पट्ट्या झालेल्या आहेत. सारख्याच घेतल्या तरी चालतील, काहीच प्रॉब्लेम नाही. आपण ही जी आहे ही याला बटन लावायला यूज करणार आहोत आणि ही जी आहे ही लूक लावायला यूज करणार आहोत. ही देखील तुम्ही दोन अडीच इंच घेऊ शकता, काहीच म्हणजे जितकं तुम्हाला घ्यायचे असेल तितकं. तीन इंचाच्या आतमध्ये घ्या, खूप काय जास्त पण नसल्या पाहिजे आणि खूप काय मोठ्या पण नसल्या पाहिजे. आपल्याला वाटलंच तर आपण शिवताना देखील यांना कमी जास्त करू शकतो. तर आता चला, आपल्या ब्लाऊजची कटिंग झाली, तुम्हाला मी पार्ट दाखवते सगळे. हा आहे आपला, ह्या आहेत आपल्या क्रॉस पट्ट्या. तर सॉरी एक मिनटं, बॅक पार्टपासून दाखवते. तर आपला बॅकचा गळा जो आहे ना तर तो कटिंग करायचा राहिला होता, तर तो इथं मी कटिंग करून घेते आधी, नंतर आपण सगळे पार्ट बघूया. तर बॅकचा जो गळा आहे तर तो मी शक्यतो खालून मोजते. आतापर्यंतची माझी जी पद्धत आहे ना तर मी खालची पट्टी मोजत असते प्रत्येक कस्टमरची, तर तशीच होती. इथं माप तसं लिहिलेलं आहे त्यामुळे मी खालून मोजला. आठ इंच आहे, पण वरून जर धरला तर तो साधारणतः म्हणजे सहा इंच घेऊया आपण, म्हणजे साडेपाच इंच गळा आहे त्यांचा तयार आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सहा इंच घेतला. आणि इथं देखील अडीच इंचावरती खालच्या साईडला मी गळ्याला अडीच इंच खून करते, वरच्या साईडला सव्वा दोन इंच असते. तर इथं तुम्हाला थोडासा असा आवाज येत असेल ना तर आमच्या शेजारी बांधकाम चालू आहे त्यामुळे मग ते ठोकतायत, तर त्याचा आवाज तुम्हाला येतोय. त्यानंतर याला इथं बरोबर असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, असा गोलाकार देऊन घेतला आणि हा भाग कट केला. तर आपला हा गळा, गळ्याचा आकार थोडासा बिघडला आहे असं मला वाटतंय, कारण की थोडा गोल न येता वेगळाच झालाय. कारण की कंटिन्यू कात्री जी आहे ना तर ती ह्या खडूच्या याच्यावरती चालली ना की असं तिच्यामध्ये असं बरोबर ती खडूची हे बसतं, हे छोटं छोटं, आणि त्यामुळे ती बरोबर अशी वेगळीच चालायला लागते, त्यामुळे इथं थोडं हे झालंय, पण काय प्रॉब्लेम नाही. हे पहा, तरी देखील गोल वाटतोय. तर हा झाला माग मागचा पार्ट.
हा झाला पुढचा पार्ट. ही झाली त्याची क्रॉसपट्टी आणि स्लीव्ज खाली पडली होती एक स्लीव्ज, सॉरी ही झाली त्याची स्लीव्ज. ह्या बाकीच्या उरलेल्या आपल्या पट्ट्या आहेत. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कन कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून मला इतका अनमोल वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि याचा स्टिचिंगचा व्हिडिओ लगेच टाकणार आहे, पाहायला अजिबात विसरू नका. Thank you.